नमस्कार. थाळनेरला रेशन दुकानातून प्लॅस्टिक तांदळाचा पुरवठा, महिला सरपंचांची तहसीलदाराकडे तक्रार, काय म्हणाले पुरवठा अधिकारी? शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील रेशन दुकानातून प्लास्टिक भेसळयुक्त तांदुळाचा पुरवठा केला जात असल्याची तक्रार महिला सरपंच सौ मेघा संदीप निकम यांनी तहसीलदार शिरपूर यांच्याकडे केली आहे. याबाबत माहिती अशी की शासनामार्फत सप्टेंबर महिन्याचा रेशन पुरवठा सुरू आहे. नागरिकांनी रेशन दुकानातून रेशन घेतल्यानंतर सकाळी खिचडी करण्यासाठी तांदूळ टाकल्यानंतर त्यात त्यांना प्लास्टिकचे दाणे भेसळ असल्याचे दिसून आले. याबाबत नागरिकांनी सरपंच सौ मेघा संदीप निकम यांच्याकडे तोंडी तक्रार केली. तसेच खिचडी बनवतानाचे फोटोही दाखवलेत. याबाबत सरपंचांनी तात्काळ दखल घेऊन तहसीलदार शिरपूर यांना व्हॉट्सअपद्वारे लेखी तक्रार पाठवली आहे. मोबत मोफत रेशन नावाखाली शासन नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली असून चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. मात्र F R T fortified rice या प्रकारचा तांदूळ आरोग्यदायी व मूल्यवर्धित पोषणतत्वाचा असून प्लास्टिकचा तांदूळ नाही, असे माननीय तहसीलदार शिरपूर व जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. Vande Bharat news update, Shirpur.